नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत की एकोणतीस ऑगस्ट रोजी अजा एकादशी आहे. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एकादशींना अतिशय महत्त्व आहे. तर एकादशीची तिथी भगवान विष्णूंना समर्पित करण्यात येते. यंदा श्रावण कृष्ण पक्षातील Ekadashi तिथी ही एकोणतीस ऑगस्ट आहे. या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावे पूजा केल्यास आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात. तसेच भगवान विष्णूंची कृपा मिळवण्यासाठी अजा एकादशीचे व्रत हे केले जाते. या एकादशीच्या दिवशी भक्तिभावाने आपण विष्णूंचे ध्यान करून एकादशीचा पाठ केल्यास मनुष्याला पूर्ण फळ प्राप्त होते. तर आपण जाणून घेऊया अजा एकादशीची संपूर्ण कथा. अजा एकादशीची कथा ही सत्यवादी राजा हरिश्चंद्राशी संबंधित आहे. कुंतीचा पुत्र युधिष्ठिर म्हणाला, हे भगवान, श्रावण कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे नाव काय? मला या एकादशीचे महत्त्व सांगा. त्यावेळी मधुसूदन म्हणाले, या एकादशीचे नाव Ajaa Ekadashi आहे. याचे व्रत केल्याने सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो. जो व्यक्ती या दिवशी भगवान ऋषिकेशची पूजा करतो त्याला वैकुंठाची प्राप्ती होत असते. पौराणिक काळामध्ये हरिश्चंद्र नावाचा चक्रवर्ती राजा राज्य करत होता. राजा त्याच्या सचोटी आणि प्रामाणिकपणासाठी प्रसिद्ध होता. एकदा देवांनी त्याची परीक्षा घेण्याची योजना आखली. राजाने स्वप्नात पाहिले की त्याने आपले राज्य विश्वामित्र ऋषींना दान केले आहे. एके दिवशी राजाने आपले वचन पाळण्यासाठी आणि मागच्या जन्मातील कर्माच्या परिणामांमुळे आपला मुलगा आणि पत्नी यांना विकले. स्मशानभूमीत लोकांच्या अंत्यसंस्काराचे काम करणाऱ्या चांडाळाने हरिश्चंद्राला विकत घेतले होते. तो स्वतः चांडाळाचा गुलाम झाला. त्या चांडाळातून कफन घेण्याचे काम त्यांनी केले. परंतु त्याने सत्य कधीही सोडले नाही. बरीच वर्षे निघून गेल्यानंतर त्याला आपल्या या कृत्याबद्दल वाईट वाटले. तो या सगळ्यातून सुटण्याचा मार्ग शोधू लागला. गौतम ऋषी आपल्याजवळ पोहोचावे असे त्याला वाटत असताना ते समोर आले. हरिश्चंद्राने त्यांना प्रणाम केला आणि त्यांच्या दुःखाची गोष्ट सांगू लागले. राजा हरिश्चंद्राची दुःखद कथा ऐकून महर्षी गौ महर्षी गौतम देखील दुःखी झाले. तेव्हा ते राजाला म्हणाले, हे राजा, श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव Ajaa Ekadashi आहे. या एकादशीला विधीप्रमाणे व्रत कर, तसेच रात्री जागरण करून पारायण कर. यामुळे तुमची सर्व पापे नष्ट होतील. असे सांगून महर्षी गौतम अंतर्धान पावले. Ajaa Ekadashi आली तेव्हा राजा हरिश्चंद्राने महर्षीच्या सल्ल्यानुसार विधिवत व्रत आणि पारायण केले. या व्रताच्या प्रभावाने राजाची सर्व पापे नष्ट झाली. तसेच स्वर्गात ढोल वाजू लागले आणि फुलांचा वर्षाव सुरू झाला.
राजाला समोर ब्रह्मा, विष्णू, महेश आणि देवेंद्र असे देव उभे राहिलेले दिसले. आप आपला मृत मुलगा जिवंत पाहिला आणि त्यांची पत्नी शाही वस्त्रे आणि दागिने परिधान केलेली दिसली. व्रताच्या प्रभावामुळे राजाला त्यांचे राज्य परत मिळाले. ऋषींनी हे सर्व राजाची परीक्षा घेण्यासाठी केले होते. परंतु अजा एकादशीच्या व्रताचा परिणाम झाल्यामुळे ऋषींनी निर्माण केलेला सर्व भ्रम संपला आणि शेवटी राजा हरिश्चंद्र आपल्या कुटुंबासह स्वर्गात गेले. जे लोक हे व्रत नियमितपणे पाळतात आणि रात्री जागरण करतात त्यांची सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी त्यांना स्वर्ग प्राप्त होतो. या Ekadashi व्रताची कथा नुसती श्रवण केल्याने अश्वमेध यज्ञ यज्ञाचे फळ प्राप्त होत असते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेलच. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.